हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओ चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, मी आलेले आहे गावाला आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की आम्ही गावाकडची तुम्हाला एक दोन रेसिपी बघायला भेटेल. तर त्याच रेसिपी रेसिपीची आता तयारी चालू आहे. इकडे पाठीमागे बघताय तुम्ही, मम्मी चूल मांडतायत आणि स्पेशल अशी रेसिपी असणार आहे गावाकडची चुलीवरची रेसिपी आणि ते असणार आहे बोंबलाचं कालवण आणि तेही मम्मींच्या हातचं बोंबलाचं कालवण, गावच्या पद्धतीचं, मम्मींच्या पद्धतीचं. तर तुम्हाला आमची ही रेसिपी पूर्ण बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आम्ही लागतोय त्या तयारीला. तर हे बघताय मम्मीने ते चूल मांडली आहे. घरात नको म्हटलं आपण चुलीवरची छान रेसिपी दाखवू. आणि छान असं हे इथे आमचं बाजूला पेरूचं छोटंसं झाड आहे आणि त्याच्याच बाजूला इथे चूल मांडली आहे मम्मींनी, कारण इकडे छान असा वातावरण झालं आहे आता आणि सुंदर असा हा गावाकडचा छान परिसर आहे. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय आणि मध्ये मध्ये मोरांचाही आवाज येतोय. तर हे बघा मम्मी त्याच्यावर ठेवून बघतायत, बसतंय का तवा वगैरे. तर हे बघतायत मम्मी.
ठीक आहे.
पॅनमध्ये करायचं आहे ना आता?
पॅनमध्येच करू ना.
हां, तर आता मी हे तवा पण ठेवला आहे आणि पॅनमध्ये कालवण करायचं आहे. बोंबील भाजण्यासाठी तवा आणला आहे मम्मींनी. सुंदर अशी कोवळी कोवळी पेरूची पानं आहेत, छान वास येतोय. इकडे आहे आमचं सीताफळाचं झाड. आणि जर शांत सर्व असेल ना तर पक्ष्यांचा खूप किलबिलाट ऐकायला येतोय आपल्याला. मम्मींनी हे पिशवी आणली इथे टाकायला, म्हणजे त्याच्यावरती इथे आपल्याला बसता येईल त्याच्यासाठी. आणि इकडे एका छोट्याशा डिशमध्ये हे बोंबील घेतलेले आहेत, मम्मीने कट करून ठेवले होते आधीच. तर हे आहेत बोंबील, हे बघा, एवढे बोंबील घेतलेत आम्ही चटणीसाठी. आणि बोंबील पण हा चांगला आहे. मम्मींना बोंबीलचे पारख येते बरोबर आणतात बाजारामधनं, त्यांना हवे तसे. काहीतरी आर्ना बोंबील म्हणून काहीतरी आहे, तर तो बोंबील ते आणतात नेहमीच. तर आता आपण हे बोंबलाच्या कालवणासाठी कढीपत्ता धुवून इथं स्वच्छ आणून ठेवला आहे. इकडे घेतलेलं आहे खुरासणी अंदाजाने, इकडे आहे हळद, मीठ आणि खोबरं, लसूण आणि हा कांदा आहे दोन. तर एवढं सगळं आपण घेतलेलं आहे. आणि मम्मी इकडनं चूल पेटवण्यासाठी काड्या वगैरे गोळा करतायत. आणि आत्ताच छोटा छोटासा असा रिमझिम पाऊस येऊन गेला आहे. तुम्ही इकडे बघताय मम्मी चूल पेटवतायत आणि आज चुलीवरचं कालवण खायला भेटणार आहे.
हवा लागत इथं.
हम्म. बाहेर आहे ना, म्हणजे आपली पेटते चूल अजून.
भाकरी मिळतेच कुठं.
हां, बंदच आहे ना.
हम्म.
तर हे बघा आपली चूल पेटली कशी. आणि मम्मी अजून काही सरपण आणतायत त्या साईडने. मोराचा आवाज ऐकला का? कारण मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं इकडे खूप मोर आहेत म्हणून, आणि पक्षी भरपूर आहेत ह्या साईडला, कारण निसर्गरम्य असा आपला हा परिसर आहे. तुम्ही बघताय सगळीकडे असं हिरवं हिरवं आहे, छान झाडी वगैरे आहे, त्यामुळे पक्षी वगैरे भरपूर आहे तिकडे. मम्मीने अजून सरपण काढून आणले. हा हा हम्म.
तवा ठेवू भाजायला.
आता काय करायचं आधी?
अगोदर मसाला भाजून घेऊ.
ओके,
मसाला म्हणजे काय नाही, फक्त खुरासणी भाजायचं.
हां, खुरासणी. ओके, खुरासणी जेवढी पाहिजे तेवढी अंदाजाने घ्यायची ना.
हम्म. जेवढं कालवण असेल तेवढं खुरासणी घ्यायचं. आता आपण थोडंच करणार आहे.
हम्म.
तापू दे तवा. पेटली का चूल बघ.
हो हा, पेटली.
चूल पेटली का?
आता आपण हा आधी तवा तापून घेणार आहे व्यवस्थित, त्याच्यानंतर ना त्याच्यावर मसाला भाजणार आहे. आपण पाठीमागे एकदा चुलीवर मला वाटतं बिर्याणी केली होती काय, ताईन ते आले होते,
हा, केली होती.
बिर्याणीच होती ना वाटतं.
हम्म, बिर्याणीच केली होती चुलीवर. नाही ग, चिकनचं कालवण केलं होतं कालवण.
काल हा काय काहीतरी केलं होतं.
हम्म, चुलीवर. हम्म, चुलीवरचं कालवण.
नाही ते चिकनचं कालवण I think मी नव्हते इथे तेव्हा केलं होतं, पण आपण असं ना बिर्याणी केली होती एकदा. मग भात वाटतं मला चुलीवर का काय शिजवलं होतं बघा,
ते याचं होतं आपलं ते हम्म, पित्राचं.
काहीतरी होतं, काहीतरी केलं होतं, आता आठवत नाही. मोराचा आवाज आहे ना
हम्म.
इकडं, खाली मोर आहेत ना इकडं.
असं पटकन हे नाही ना होत त्याला.
हम्म.
पहिले इथं आम्ही बाहेर स्वयंपाक करायचो.
हा काय?
मस्त चूल बिल मांडायचो चुलीवर.
हम्म.
ताई नाही आम्ही असायचो तेव्हा लय भारी सगळं इथं जेवायला बसायचो त्यावेळेस लय भारी.
हा हा.
खरं असं व्हिडिओ त्यावेळेस काढायचा तेव्हा कुठं काय माहीत होतं,
नाही त्यावेळेस लय मोबाईल पण एवढं नसेल मला वाटतं.
मोबाईलच काय हेच माहीत नव्हतं.
<laughs> एवढं वर्षाचा काळ आहे म्हटल्यावर.
पोरं बारकाली होती ना तेव्हा.
हा हा, भारी वाटतं असं बाहेर ना चुलीवर, खरंच चांगलं वाटतं.
आणि आम्ही बाहेर जेवायचो, बाहेर तिथं सारून बिरून घ्यायचो आम्ही, लय भारी वाटायचं ते.
खुरसणी टाकली ना?
हम्म. रसनी भाजून घ्यायची,
हा,
काही लागत नाही, एवढंच लाग लागत आहे आपली.
खुरसणी.
ही अशी माझी पद्धत आहे करण्याची.
हम्म. तुमच्या स्टाईलने.
हम्म, माझी स्टाईल. पण काही काही लोक आहेत ना,
हां.
कांदा तळून म्हणजे आपण चिकनचं कालवण करतोय ना असं करतात, पण ते बॉम्बलाचं कालवण म्हणून वाटतच नाही.
हम्म. हम्म. चिकनच्या कालवणासारखा रस्सा.
हा, पण हे कालवण आपण खाल्लं ते बॉम्बलाचं, तर तू खाल्लेलं आहे नेहमी, तुला माहिती.
बरोबर आहे. हम्म. मला तुमचीच पद्धत आवडते.
मग हे बॉम्बलाचं कालवण खाल्ल्यासारखंच वाटत.
हा.
ज्या ज्या कालवणाला त्या त्या पद्धतीचा मसाला पाहिजे.
हम्म, बरोबर आहे. बहुतेक लोक आहे ना एकच मसाला सगळ्याला वापरतात.
आता कांदा याला कांदा फोडणीला द्यायचा असतो, म्हणजे ते बोंबील वशाट लागत नाही.
हा, बरोबर. तर हे बघताय मम्मींच्या पद्धतीने आपण बोंबलाचं कालवण करतोय आणि त्याच्या टिप्स सांगतायत. तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर ते नक्की फॉलो करा, कारण मम्मीची स्टाईल ही अशी आहे आणि खूप साधं सिंपल आहे, त्याला खूप काही लागतंय असं अजिबात नाही आहे. तर तुम्हाला हे समोर दिसत असेल. आता हे झाले खुरासने भाजून घेतले आपण. मम्मी हे मसाल्याच्या ताटामध्ये काढून घेत आहेत. ओके.
बोंबील ते बोंबील भाजून घ्यायचे.
आणि आता त्याच्यानंतर न घ्यायचे तर आपल्याला बोंबील भाजून. बोंबील कसे भाजायचे ते पण सांगा.
बोंबील लई जाळायचे पण नाही आणि लई कच्चे पण ठेवायचे नाही, असे लालसर बोंबील झाले पाहिजे.
हां हा ना.
हम्म. बोंबील भाजून घेतलं तर म्हणजे ते वशाट लागत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हे बघताय अशा पद्धतीने बोंबील भाजून घ्यायचेत. एकदम मस्त असं कडक मम्मी बोंबील भाजतात आणि जास्त जाळत पण नाहीत. माझे आणि मी सगळा स्वयंपाक त्यांच्याकडनंच शिकले. माझी आणि त्यांची पद्धत सेम आहे स्वयंपाकाची.
तरी माझे काय काय कालवण सेम तुमच्यासारखे नाही होते. आता मटकीचं कालवण, बॉम्बल्याचं कालवण ते नाही होत सेम तुमच्यासारखं. चण्याचं कालवण ते नाही होत, वांग्याचं आणि बोंबलाचं कालवण.
नाही होत ना.
त्यामुळे हे इकडं आले म्हणतात मग ते ते कालवण खायचे असतात त्यांना. ते एखाद्याला ते अंदाजच असतो तसं तसं असं.
आता तू पुढच्या रविवारी आली का वांगे घेऊन ये.
हम्म.
आपण वांगे, बोंबील, बटाटा याचं कालवण करून दाखवू.
हा चालेल चालेल. पुढच्या रविवार नाही आता, एवढं एक दोन दिवसातच येईन परत, एक राऊंड मारेन.
बघू जेव्हा तुला वेळ मिळेल तेव्हा.
हां, एवढ्या दोन तीन दिवसात तेव्हा येईन, तेव्हा परत वेगळं काहीतरी असं
थोडी कोथिंबीर होती बघ काय बरं थोडं बोलतो.
बघा. तर हे बोंबील मम्मीने बघा हे असे कसे व्यवस्थित ठेवलेत, म्हणजे सगळीकडनं ते भाजले जातील असे ठेवलेत. हे दिसत असेल तुम्हाला. आणि खरंच खूप छान वाटतंय असं बाहेर स्वयंपाक वगैरे.
आता पावसाचं वातावरण आहे.
हा ना, आणि छान वाटतंय है ना असं.
हम्म. मग आम्ही पहिलं करायचो, सांगते ना, आम्हाला आवडायचं.
असं आहे ना, मला आहे ना ते धनगरी स्टाईल नाही का, धनगराचे लोक बनवतात बाहेर, मला तस तसं लय आवडत आहे.
हां, मस्त आवडत आहे, पण ते आता कुटाणा कोण करीत नाही ना एवढा.
हा
ते सगळं आणायचं घरातून, परत बाहेर, बाहेरून परत आत, त्याच्यामुळं
हम्म, तेवढं आहे. पण चुलीवरच जेवणाची टेस्टच वेगळी येते बघा.
पहिले का. हम्म, लई भारी. आता कालून बघ किती भारी आहे.
कारण ते जो धूर जातो ना, तर आपण कितीतरी वनस्पतींचं ते सरपण असतं, मग त्याची ते हे त्याच्यात उतरतं. ती साईड भाजली का बोंबलाची?
भाजते ना अजून. चांगलं भाजावं लागत नाही तर वशाट होते.
हा ना.
हम्म. वशाट
काही लोक बघा असं ते बाजरीच्या पिठात धुवून घेतात.
काय गरज नाही आपल्या करणी.
हा ना.
मी कधी बाजरीच्या पिठात हे करत का?
हा.
फक्त चांगलं भाजायचं, चांगलं धुवायचं, पार खळखळीत धुवायचं, पार नितळ पाणी निघत पर्यंत.
हम्म
अजिबात नाही. आणि कांदा टाकला ना फोडणीला, त्याच्यातच बोंबील टाकायचे, अजिबात वाशाट होत नाही.
हम्म. हा का.
आणि ते सवय पण भारी आहे.
हम्म. आपण आहे ना ते एक चण्याचं कालवण एक दाखव बरं का.
हम्म. चण्याचं करून
हा ते तुम्ही भारी बनवता ते कालवण. गावाकडचे ठराविक काही कालवण.
तिकडे
हो का, एवढे खरपूस बोंबील भाजायचे असतात. मम्मी बऱ्याच वेळ बोंबील भाजतायत. आणि फायनली आता असे झाले. तर आता किती वेळ अजून मम्मी?
झालं आता, झालं भाजून, आता काढून घ्यायचं.
झालं ना मग? हो का, तुम्हाला दिसत असेल एवढे खरपूस बोंबील भाजलेत मम्मींनी.
लालसर अशी बोंबील भाजायची मस्त.
हो. आणि हे बघा मी खोबरं कापायला घेतले. हे दोन कांदे, तर हे दोन कांदे कापणार आहे. आणि याच्यामध्ये घेतलेलं आहे लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, हे काय खुरासणी, हळद, मीठ आणि मसाला त्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि हे वाटून आणणार आहे.
असे कडक झाले ना त्याची घाण निघते, अशी चोळलं का हे बघ, अशी घाण निघते.
ओके. अच्छा.
हे बघ,
ओके.
मस्त चोळायचे एक दोन वेळा, धुवून घ्यायचं चांगलं मस्त.
स्वच्छ पाण्याने ना.
हम्म, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं.
ओके. आणि इकडे आपला हा पॅन तापत ठेवला आहे आणि हे बघा हा मसाला करून आणलाय आणि त्याच्यामध्ये हा घरगुती मसाला आहे मम्मीने बनवलेला. तर खरंच खूप याने टेस्टी कालवण होतात, मसाला छान बनवतात मम्मी. तर तुम्हाला एकदा आहे ना मसाला बनवण्याला बनवण्याची पद्धत पण दाखव दाखवेल जेव्हा बनव बनवेल तेव्हा.
तुम्ही ते आता हे धुवायला चालले.
तर हे बघा, हे असे स्वच्छ पाण्याने व्यवस्थित बोंबील धुवून घ्यायचे. हा बाहेर आपला नळ आहे, कपडे भांडी.
हे बघ किती घाण पाणी निघते बघ इकडे. हे बघ चोळलं का, हे बघ किती घाण पाणी निघते.
हम्म
हे असं त्याचं जे असतात ना पखाडे बिखाडं, हे सगळं असं जळून निघत्यात.
हम्म हम्म
नाही जळालं तरी पाण्यामध्ये सगळं धुवून असं चोळून चोळून निघून जातात.
हम्म
हे बोंबलाला तसं तर लई असते घाण.
बरोबर.
ते पिठाने याने काही मी कधीच धुवीत नाही बरं का, मग अशीच पद्धत आहे, मग वशात पण होत नाही.
हम्म हम्म. हे बघा किती स्वच्छ बोंबील मम्मींनी धुतलेत. एवढे स्वच्छ बोंबील निघले पाहिजेत. आणि इथे बघा एवढा कांदा कापून घेतलाय आणि आता मम्मी कालवण टाकणार आहे. तर तुम्ही बघा त्यांची पद्धत कशी आहे कालवण टाकण्याची. सर्वात पहिलं मम्मीने पॅनमध्ये कांदा टाकलाय आणि एकदम सिंपल पद्धत आहे गावाकडची.
ते बोंबील याच्यातच टाकून द्यायचे.
अच्छा, कांद्यातच ना.
त्याचा वासाने वशात नाही होत.
अच्छा.
असं चांगलं गरम होऊ द्यायचं लाल याच्यातच.
हम्म. तर अच्छा.
हे आता असं लाल होऊ द्यायचं. असं लाल झालं का आता तेल टाकायचं.
हम्म
जर कांद्याला त्याचा वशाटपणा मरतो कांद्याला.
हम्म हम्म. तेल जरा थोडं जास्त टाकायचं ना रे.
हम्म, बसाट कालवण जरा तेल जास्तच,
हा, रोजच्या कालवणापेक्षा थोडंसं जास्त,
थोडं काही लई नाही जास्त टाकायचं.
थोडं रोजच्या कालवणापेक्षा थोडंसं जास्त.
हम्म, आणि आता याच्यामध्ये चांगलं परतू परतू घ्यायचं बोंबील.
हां हां हां.
म्हणजे कुणी कुणी कांदा फोडणीला टाकीतच नाही.
हां ना, वाटून.
हां, काहींची पद्धत वाटून टाकीत. मग ते कालवण बोंबलाच्या कालवणासारखं वाटत नाही ना, मग वेगळंच वाटत होतं, याच्यासारखं वाटत चिकनच्या कालवणावानी.
हम्म. हां बरोबर आहे. हां.
आणि कांदा खोबऱ्याचा मसाला वापरतात बोंबलाच्या कालवणाला.
हम्म. निसर्गाच्या सानिध्यामध्ये चाललेली आपली ही सुंदर अशी रेसिपी. हे बघा, बघून तोंडाला पाणी सुटलंय. <laughs>
हे असं लाल होऊ द्यायचं.
हम्म.
आणि आता लाल झाला का पूर्ण कांदा, मग तो मसाला त्याच्यामध्ये टाकायचा.
हम्म.
आपल्याला जेवढं लागतं कालवण तेवढं द्यायचं आणि एकदम मंद आचेवरती हे कालवण होऊ द्यायचं, म्हणजे एकदम मस्त लागत,
हम्म. अच्छा. हम्म.
टेस्ट भारी होती. मग आता जाळ झाला बघ,
हा, जाळ पण चांगलं लागलंय बघा फ्रेंड्स आता.
बघ आता किती छान दिसत बोंबील, स्वच्छ किती दिसत बघ बोंबील.
हा हा, हे असे दिसले पाहिजेत
दिस निस दिसायला नाही, दिसून काय करते, खायला टेस्ट लागली पाहिजे, वशट नाही लागली पाहिजे मेन म्हणजे, नाही तर मग सगळा खाण्याचा मूड जातो.
टेस्टला पण. हम्म. हा बरोबर. पट.
हे बघ नंतर आता हे असा मसाला आणि ते आपले एकत्र टाकते. मी नाही एवढं काही लई हे करीत, आपलं साधं सिंपलच आहे माझं.
हम्म.
मी काय लई भारी करते असं काही नाही, आपलं साधं सिंपल.
हम्म. साधं सिंपलच भारी होतं. आता हवा सुटली जरा आहे ना.
हम्म.
असं मिक्स करून घ्यायचंय. हे बघताय फ्रेंड्स, मम्मीने सगळं एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय आणि त्याला कलर बघा कसा आलाय. जास्त कोणते असे तरीचे वगैरे मसाले ते अजिबात ॲड करत नाही, जास्त म्हणजे कोणतेच नाही, फक्त घरगुती मसाले एकच तेवढाच टाकतात ते. तर हे बघा फ्रेंड्स, मसाला एकदम असा कलर येऊन द्यायचा आहे, ब्लॅक ब्लॅक असा काळा कलर आल्यानंतर ना त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि ते पण हे मिक्सरचं भांडं धुवून.
ओके, आता आपल्याला पाहिजे तसं पाणी ओतायचं ना,
हम्म, जेवढं धरायचं तेवढं.
कालवण जेवढं पकडायचं तेवढं पाणी ओतायचं त्याच्यामध्ये.
हम्म. एवढं बस झालं ना कालवण?
हां, भरपूर झालं, भरपूर झालं.
तुम्हाला तरी किती लागत?
किती छान वाटतंय ह्या वातावरणामध्ये. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि साडेपाच वाजता आपण ही रेसिपी शूट करतोय कालवणाची. आणि बाहेरचं कालवण किती छान वाटतंय. आज मम्मींच्या हातचं खूप दिवसानंतर कालवण खायला भेटणार आहे बोंबलाचं, कारण आम्ही खूप दिवस झाले त्यांच्या हातचं कालवण खाल्लेलं. त्या स्वयंपाक एक नंबर कर. तर हे बघा फ्रेंड्स, असं एवढं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं असं अंदाजाने आपण पाणी ओतायचं आहे. आणि कलर बघा किती छान आलाय पाणी ओतल्या ओतल्या.
त्याच्यावरचं झाकण आणते बरं का मी.
हां, हे तुम्ही समोर बघू शकता, एवढा छान कलर आलाय त्याला.
आता धीमे धीमे याच्यावरती मस्त ते होणार कालवण.
तर आता आपण हे कालवण मगाशीच ठेवलेलं उकळण्यासाठी, तर आता बघूया त्याला कशी उकळी आली. हे बघा फ्रेंड्स, तर आपलं का कालवण एवढं हम्म कालवण एवढं छान प्रकारे आपलं शिजतंय.
वास किती मस्त झाला.
हे बघा, हे बघा, जाळ पण त्याला जास्त नाहीये, एकदम कमी जाळावरती मस्त असं शिजतंय. तर हे बघताय फ्रेंड्स, आपलं कालवण हे किती छान व्यवस्थित असं शिजलं गेलंय आणि किती एकदम व्यवस्थित झालंय ते. जास्त असा भरपूर रस्सा पण नाहीये, बरोबर आहे. एकदा असं हे करा उलट नाही. हम्म. मस्त वासायला भारी येतोय सगळीकडे, एकदम छान वास येतोय, भारी झाले हो.
हम्म, भारीच झाले वास बघ.
हम्म,
मस्त वास येतोय.
छान झाले. तर चला आता हे कालवण तुम्हाला मी टेस्ट करून सांगते कसं झालंय ते.
थोडं तुला टेस्ट करायची.
हां, तर हे बघा, मम्मी मला टेस्ट करण्यासाठी देत आहेत एक बोंबील आणि थोडासा रस्सा. मी टेस्ट करून सांगणार आहे तुम्हाला कसं झालंय ते. तर हे बघता, हे आहे आपलं कालवण आता बनवलेलं. तर तुम्हाला मी टेस्ट करून सांगते ते कसं झालंय ते. हे बघताय, खूप छान असं आपलं हे कालवण झालेलं आहे आजचं बोंबलाचं कालवण. अजिबात वशाट नाही आहे. आणि बोंबीलसुद्धा मी तुम्हाला खाऊन सांगते.
खूप छान असं बोंबील लागत आहेत, एकदम खरपूस. तर मम्मीने एकदम छान ते भाजून घेतले होते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा ही रेसिपी कशी बनते ती. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.